अनेक जे वंचना करती बळेची परद्रव्य हरती नष्ट दृष्टी ते पापमती. आंधता मिश्रगती त्याशी प्राप्त शरीराच्या अभिमाने करुणी भूतद्रोह संपादिती प्राणी. आणि भूतासारखे पशुपक्षासारखे असे हे लोक आपले लोक वागत असतात. त्यांना कळत नाही की आपण जे करतोय हे आपल्यासाठी भलं नाही. जरी घरच्यासाठी आपण इकडं तिकडं धन कसे कमवत असलो तरी त्या धनाचं पाप कमवलं, आपण जे धन पापरूपण कमवलं आहे त्याचं प्रायश्चित स्वतःलाच मिळतं, घरातल्या कोणालाही मिळत नाही. कारण वाल्या कोळ्याने सात रांजण भरले परंतु त्याच्या पापाला कुणीही धनी झालं नाही. देवर्षी नारायण सांगितलं, जा घरी, तुझ्या पापाला कोण धनी आहे काय विचार. तर त्याला बाहेर आहे तोच काय मिळलं की तुझ्या बापाचं ते कर्तव्य आहे आपलं खाय घालायचं, आम्ही काय ते आपण ते कोणीच त्याच्या पापाला धनी नाही. तिथनं माघारी फिरला. सहा वर्ष मरा मरा म्हणावं लागलं पण त्याला राम म्हणता आलं नाही. आणि सहा वर्षांनी मराचं राम झालं आणि त्यांनीच पुन्हा दहा हजार वर्ष अगोदर रामायण लिहून ठेवलं. आ भूतद्रोह संपादिती प्राणी. कशाला देवदेव स्मरण करायला पाहिजे? करायचंच नाही. ज्याच्या त्याच्या कर्माप्रमाणे ज्याला त्याला जे त्या गोष्टी घडत असतात आणि त्या गोष्टी त्याला भोगून द्याव्यात, म्हणजे तो त्यातून मुक्त होईल. पण माणूस काय करतात, माणसं करतात, चला आपला पाच पन्नास रुपये शे पाचशे रुपये मिळतील, त्याला जरा सरळ करूया, दोन मंत्रशक्ती बोलूया. अहो कशाला, तो सरळ झाला एक पण तसंच वागणार आणखीन, मग तसंच वागणार नाही सरळ करावं ना. आ महारौरवस्थानी ते जाती, महाभयंकर ज्या ठिकाणी नरक यातना भोगतात लोक त्या ठिकाणी शेवटी जातात. आ परद्रोहे कुटुंब पोषण करित्यासी रौरव स्थान द्रोहानुसारे पक्षी येऊन शरीर भेदन करते बळे. इथं आहे तोवर माणसं काहीही खातात, काहीच बोलायचं कामच नाही, त्याचे नावच नाही ते घ्यायला नको, इतक्या प्रकारचे मांस खातात. पण त्या ठिकाणी तेवढे पक्षी तेवढे जनावरं आपल्याला त्रास देण्यासाठी भगवंतानं तिथं यम धर्मराजानं उभे केले असतात. आ पशु पक्षी जे मारिती आ त्याशी कुंभीपाकी घालिती. बघा, <laughs> पशु पक्ष्यांना मारणं सोपं नाही.
हां, हे कॉक्रोचांना बी मारणं सोपं नाही, कुणालाच मारणं सोपं नाही. कुणालाही मारलं तर त्याचं आपल्याकडून पाप होतं. आणि त्या पापाचं कसं इतकं ते महापाप होत असतंय की त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला कुंभी पाके म्हणजे तेलाच्या अशा उकळत्या तेलाच्या कळीमध्ये टाकलं जातं, उकळत्या पाण्यामध्ये टाकलं जातं, उकळत्या नरकामध्ये टाकलं जातं. इतका तिथं त्रास दिला जातो. आ कुंभीपाकी घालिती तप्त तैला माझी, आ नानिती ब्रह्मद्रोहाची गती ऐक गरुडा. नारायण म्हणतात गरुडदेवाला, हे तर झालं, आता इथून पुढं काय सांगतोय ते ऐक. कालसूत्र महानरक कटाह तप्त ताम्रमय, देख खालीवरी असे देख अर्क तेज देख जळतसे. आणि कालसूत्र असा आहे, महानरक असा आहे, तो खालूनही पेटलेला असतो आणि वरूनही पेटलेला असतो आगीसारखा. त्याच्यामध्ये त्या पापी कर्म केलेल्या माणसाची रवानगी होते. वेद मार्गाचा करुणी त्याग, पाखंड सेवा अनेक. पोथीपुराणाचा त्याग करायचा, योग मार्गाचा त्याग करायचा, नामस्मरणाचा त्याग करायचा, कुणाला चांगलं समजून सांगायचं नाही, कुणा जगत कल्याणासाठी काय करायचं नाही, दान धर्म करायचा नाही, स्वतःला फक्त मी मोठा मी मोठा म्हणायचं. मग त्यांच्यासाठी ह्यांना ही शिक्षा असते. आ पाखंडे सेवा अनेक, त्याची अशी पत्रवनी सवेग, नेऊन अंग छेदिती. चालता चालता क्षणाक्षणाला पाय तुटत असतात, हात तुटत असतात, कान तुटत असतात, नाक तुटत असतात, पुन्हा तिथे निर्माण होत असतात. का तर तो आत्मरूपी देह असतो, परंतु फक्त त्याच्या मनाला त्या ठिकाणी यातना होण्यासाठी सगळं केलं जातं. आ युक्षु दंडवत कीय कमत्कून सहारक, त्याशी अंधधूप नरक ते ते जंतू अनेक. त्याला वास घेण्यासाठी आता इथं कसं आपण धूप घरामध्ये करतो त्याप्रमाणे असा धूप असतो त्या ठिकाणी की त्यांना वास घेतल्याबरोबर तो मेलाच पाहिजे. अमृत पाटे पुन्हा जिवंत होतो की पुन्हा त्याला तसाच वास दिला जातो. आ त्यामुळे त्याला मूर्छा येते अनेक वेळा. आ वैश्ववहीन जे नर त्याशी भोजन समग्र, कृमे भक्षती सर्व शरीर, आपण सत्वर तयाशी भक्षी. जीवजंतू त्याला खातात आणि तो जीवजंतूला खातो. ब्राह्मणांचे हरिती धन, ब्राह्मणाचे घरी कधी चोरी करू नये, हा किंवा ब्राह्मणाचं धन कधी बुडवू नये. त्यांचे मांस तप्त शस्त्रे करुण तोडीशी यमदूत जाण. परश्री गमन जो करी, जो परश्री गमन करतो आणि ब्राह्मणांचा धनसंपदा डुबवतो त्याला ही शिक्षा आहे. अथवा नारी असे जार, अथवा स्त्री वाईट वागत आहे. लोहमूर्ती अग्नी तप्त, कसं लोहमूर्त्या म्हणजे अशा कशा दुकानामध्ये त्या स्त्रियांच्या पुरुषांच्या मुलांच्या अशा मूर्ती मूर्ती असतात बघा कपडे घालून विकण्यासाठी, तशा तिथेही मूर्ती असतात. आणि त्या कशा असतात, लाल भडक असतात लोखंडी नुसत्या तापलेल्या. आणि नंतर पुढे काय होतं, लोहमूर्ती अग्नी तप्त समग्र त्याशी अलिंगवी सूर्यपुत्र. आणि हा सूर्यपुत्र यमधर्म सांगतो, जा त्या पुत्राला भेट. बरं त्या टायमाला लय गमती जमती वाटल्या ना, भेट आता. मग पुढं काय होतं, जो नरकरी अज्ञान नाना परी पाखंड सेवन. खोटं बोलावं त्याला बी मर्यादा आहे, मर्यादा सोडून वागला की त्याला नरकात नाही त्याच. हा म्हणून नाना परी पाखंड सेवन जो न करी अज्ञान वैतरणी नदी माझी त्याशी पतन. पुय विणमुत्रान पूर्ण जी का, सगळ्यात घाण नदी त्या नदीमध्ये त्याला टाकलं जातं. रजस्वलेचा संपर्क करते स्नान शौचन आचरती पुय पूर्ण समुद्रांत घालिती भास्कर निशापती जवसे. आणि ते सगळं त्यांच्या समोरच ते सर्व असतं आणि ते त्यांना शिक्षण घेत येतात पापी लोकांना, त्यांना त्यापासून काय त्रास होत नाही, त्यांना कसला वास सुद्धा जात नाही, का तर शेवटी ते देव आहेत. जे आचरती दंभ यज्ञ, माझ्यासारखा कोणी नाही, मी मोठा आहे सगळ्यात, मी बलवान आहे, मी बुद्धिहीन आहे, मी ज्ञानी आहे, मी करेल ते होऊ शकतं, माझं कोण काय करणार आहे असं म्हणणाऱ्याला काय बघा, वृथा पशूंचे करती हनन. जशी इथं आपण कसे नाही त्या गोष्टी बकरे बोकडे माणसं कापतात, जनावर कापतात, तसे तिथं त्यांनाही कापलं जातं. आ ते भोगती नरक दारुण, त्यांच्यासाठी तर महाभयानक महाभयानक शिक्षा असते. मृग या भीषण जंतू वदिती एक लक्ष लावणी निरंतर बाण सोडती निर्दय जर तैसेच त्यांचे समग्र शरीर यम किंकर खोचती बळे. ज्याप्रमाणे महाभारतामध्ये युद्ध चाललं होतं, आणलं लागोपाठ कितीतरी बाण मारले भीष्माला, शिखंडीला पुढं उभं करून, आणि भीष्माला शेवटी उतानच पाडलं, बाणाच्या शयेवरच झोपवलं. अशा बाण त्या ठिकाणी आपला लोक मारणारे आहेत आणि शयेवर झोपवणारे आहेत आणि पुन्हा आणखी त्रास देणारे पण आहेत. देवाघरी सगळे लोक आहेत. अग्नी लावी आणि घाली विष, आपण अग्नी लावला, दिवस मावळला, अग्नी घरात पेटवला, त्यानंतर काय, अग्नी लाविया निघाली विष, चोरी करी रात्रंदिवस. त्याला दिवस काय रात्र काय, देवा लावलाय काय आणि वीज द्यायला आहे काय, चोरी करणाऱ्याला काय हो, रात्रंदिवस शतावधी श्वान त्यास डसती मांस भक्षावया. हे तर लय गोड वाटतं जिवळ्या चाटत चाटत खाताना, पण तिथं जिवळ्या चाटतच खातात ते, त्या माणसाला तोडू तोडून ताडू तोडून. पण तिथं तो प्रेतरूपी देह असतो, पण कसा असतो, मायावी असतो, नुसत्या यातना नुसत्या यातना, त्याला मृत्यू नाहीच. असं खाल्लं की परत मंत्र म्हणून पाणी शेपटी पुन्हा असंच होतो, पुन्हा ते चावतात, पुन्हा ते ढसतात. आ तेने करुणे रुदन, काय रडून फायदा आहे, मोठ्या मोठ्यानं रुदन करतात हो. इथं मेल्ल्या माणसाला बी कोणी एवढं रडत नाही, तेवढं तिथं रडत असतात आणि बोंबलत असतात. आ जो करी कुटर क्रयपणा, काय काय खोटे माणसं असतात, आ ते कोणाच्या बापाला भीत नाहीत, पण त्या बापापुढं काय चालत नाही. तिथं गेल्यानंतर मग वेगळंच काम आहे ते, तिथं काय चालत नाही. दैत्य लोक कसे इथं देवासंग युद्ध करायचे, पण एक बार दैत्याचा नाश केला की आत्म्याच्या रूपाने गेल्यावर तिथं त्याला जामच कुटत होते, सोडत नव्हते. जो करी कुटर क्रयपण कुटु साक्षी देही समजोन, तयाशी घन नरक प्राप्त. शतयोजने उंच पर्वत अदोषरे खाली ढकलीत, सुरापान जे अदम करीत तयांचे बांधित पाय दोन्ही. आ तयांचे बांधित पाय दोन्ही. आरूप विद्यात पवित्र आणि जन्म होता ब्राह्मणात, अभिमाने जे परनिंदा करीत क्षार कर्दमात ते पडती. ब्राह्मणा जन्माला यायचं, लोकांनी निंदा करत राहायचं, लोकांना नावं ठेवत राहायचं, मग तर आपल्या दहापट त्याला त्रास असतो. आ अभिचारे हरती प्राण, आ राक्षस त्याशी भक्षती जाण, रक्षी गण रुधिर पान उरगनाशना करती पै. ग्रामात अथवा अरण्यात गृहातही जे विश्वासघात करती, त्याशी बककाक निसृती लोह तुंडे विदारीत शूलप्राय. हिथं तरी असले पक्षी आहेत, पण तिथं नकली पक्षी असतात, लोखंडाचे, पोलादाचे, चांदीचे, पितळेचे, ते जिवंत होतात आणि त्याला येऊन ढसत असतात त्या पापी माणसाला. सत्य अथवा नृते करुणी वारंवार युद्धी जिंकी प्राणी, तो पडे दंड सुखस्थानी, पंचवदनांनी भक्षती सर्प. पाच पाच मुख असतात त्यांना, पाचे पाचे मुखांनी टोचा मारत असतात. आ क्रोधे नेत्र करुणी अरक्त लाल भडक त्यांचे डोळे असतात. अतिथ्याशी विलोकित वज्र तुंड बक बहुत, नेत्र फोडती तयांचे. आ धनव्ययाचे भीती करुण जो तर्यक करी प्रेक्षण, सर्वापरी अभिशंकिन वायस नाशन त्यांचे करीते. बघा, कावळा असतो, कावळ्याला काव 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 करते ती दस मिनिट टायमाला, पण काय येतात काय येत नाहीत. मग माणसं शेवटी काय करतात, गाय नेतात, गाय शिवते नाही शिवते, तर त्याच्यावरही त्याचं भवितव्यावरती अवलंबून असतं. आज अग्नीचे करी सेवन, नावडे ज्याची धर्माचरण, लज्जेने नशे ज्याची भान, आवृत दान कधी न करे. टाकी वर्णाश्रमाचार, विष्णू भक्ती विमुख निरंतर, तो मेल्यावरी नर महाभयंकर नरक भोगी. कल्पपर्यंत नरक भोग पापाड रूपे भोगावया सांग, लागतो यास्तव व्यंग स्मरण सांग माझे किजे. सर्व काल करिता नामस्मरण, अशेष याचना चुकती जाण. बारा महिने अठरा काळ परमेश्वराचं भजन कीर्तन केलं पाहिजे, जे जमल ते, पण नामस्मरण केलं पाहिजे, पोथी पूर्ण वाचले पाहिजे, जे करता येईल चांगल्यासाठी परोपकार जेवण ठेवलं पाहिजे, पुण्याचा अगाध मोठा डोंगर निर्माण करून ठेवला पाहिजे. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला कोणी अडवू शकणार नाही. आरोग दारुण भेषज सुलक्षण नाम माझे, पूर्ववयी केले पातक उत्तरवयी भजन समक्य. तरुणपणात नाचला घोड्यासारखा, म्हातारपणात लागला देवाच्या नादाला, मग किती पुण्य होणार जाता जाता. कधी पुष्कळ पता नाही माणसाला. हो, जिथे वाटच बघत असते म्हाताऱ्या माणसाची, कधी जाते म्हातार, कधी जाते म्हातार, असे सगळ्या घरी बोंबा बोंब असते. ह्या जगात जगत सगळं खोटं आहे. हां हां करिता सर्व जळे पातक, शेखी लोक उत्तम मिळे, क्रोध लोभ विवर्जित परमधर्म नित्याचरत, सर्व काळ सत्य बोलत, असत्यात जे का सत्य से, असत्य रूप होय सत्य, असत्य रूप होई सत्य, कित्येक सत्य स्वर्गी जात, कित्येक भोगीन सत्य नरक. बघा काय लोक पैसे घेतात, विरुद्ध साक्ष देतात. चांगला माणूस फाशी जातो आणि वाईट माणूस सुटतो. तर हे नाही झालं पाहिजे, पण हे होत आहे का? तर पैसे खाऊन लोक साक्षीदार होतात, पण त्यांना देवा घरी किती वेळा फाशी देत असेल भगवान, आणि किती वेळा नरकात टाकत असेल, आणि किती वेळा त्याचा शिरछेद करत असेल. यमलोकात गेल्यावर त्याच्यात सात काय शंभर पिढीला बी माहीत नसेल, एवढं होत असेल. आ वैन ते या तुझला गुण स्पष्ट करीतो निरूपण, गो ब्राह्मणाचे हित जाण, हिंसा सुलक्षण वर्णियांचे आणि स्त्रियांचे प्रोत्साहन, आवर कन्याचे कीर्ती सुलक्षण, आणि जेथे सर्व सुनाशन प्राणहनन प्राप्त झालिया, इतक्या स्थानी बोलता सत्य तेची स्वर्गी होतसे सत्य. हितासत्य बोललं जाते, त्याला वाटतं बरं आहे बरं आहे, माझं कोणी काहीच केलं नाही, पण तिथं गेल्यावर ते सत्य धरलं जातं आणि तडाखे दिले जातात. मग आ प्रिय विरहित बोलू नये, आ सभे माझी नकी जे गमन. कुठं सभा चालू आहे, काहीतरी मोठं कीर्तन चालू आहे आणि कुठं सभा भरली तर मध्ये जाऊन काहीतरी बाहेर वाचवाच नाही बोलावं, तुटाक उभं राहून ऐकावं आणि भावार्थ समजल्यावरच बोलावं. चूक निघत असेल तर काढावे एखाद्याची, नाही तर काढ नाही, ती पापच असतं. सभे माझी नक्की जे गमन, आ गेल्याशी बोलावे समजून, बोलता बोलता पाप गहन आहे म्हणून न जावे सभेशी. कळत नाही वळत नाही काय नाही, मागचा पुढचा विचार करायचा नाही आणि कुठे जायचं आणि भाषा काहीतरी बोलायचं. मग चांगले लोक असेल तर सोडतात, वाईटच लोक असेल तर मग ठोकतात. म्हणून कुठे अचानकपणे जाऊन काही नाही बोलावं. आ आगे बोलावे समजून, बोलता बोलता पाप घन आहे म्हणून न जावे सभेशी. व्रतबंध वृषोत्सर्ग प्रायश्चित्त ची प्रायश्चित्त की चित्त विकर्षक शास्त्र विरहित बोलता देख ब्रह्मघातक तो होई. शास्त्राला धरूनच बोलायचं आहे, शास्त्राला धरूनच बोललं पाहिजे, त्या ठिकाणी पाप नाही असं आहे. म्हणून अर्थ करणारा नव्हे अर्थ क्लिअरच केला पाहिजे आणि वाचून बी क्लिअर सांगितलं पाहिजे. का तर ही देवऋषीनाथाची गादी आहे, या ठिकाणी बसलेल्या माणसाच्या मुखातून कधीही असत्य शब्द जात नाही. ओवीबद्ध वाचणार आणि ओवीबद्ध त्याचा अर्थ होणार, कारण ही वाचा त्यावेळी त्या देवऋषीनाथांची असते, हे असंही त्यांचंच असतं. इथून उठल्यानंतर बघा यम पाश टाकू शकतो, देव बी पाश टाकू शकतात, पण हिताय तोपर्यंत ना यमाची ताकद ना देवांची ताकद, कुणी आपल्यावर पाश टाकू शकत नाही. तर देवाचं तर नामस्मरण चालू असतं, देवाचं भजन कीर्तन पोते वाचून चालू असतं, म्हणून परमेश्वर सुद्धा नेऊ शकत नाही. हा यमध यमलोक तर यमधर्म तर लांब सोडा, पण परमेश्वर सुद्धा तुम्हाला नेऊ शकत नाही. ते जोपर्यंत संपत नाही त्या ठिकाणचं तोपर्यंत. इतकी ह्या भक्ती मार्गामध्ये ताकद आहे. आ ते गंगा तटवासे निरंतर पावन सत्वर पै होती. आणि माणसानं पुण्य केलं तर आत्मे हिथून निघतात, गंग जाता जाता ते यमधर्म लोकांना म्हणतात, बाबा रे मला गंगा स्नान करू दे रे, मला आता पुढं स्वर्गाला जायचं आहे, नंतर पुन्हा मिळणार नाही स्नान करायला. ते सुद्धा ऐकतात, कारण तो तेवढा पुण्यवानही असते. हा शांत स्थिरानी दांत दयाळू आ आणि क्षमावंत प्रियवादी संतोषयुक्त मम पुराप्रत हे ती. म्हणजे खरंच आहे, जाता जाता रस्त्यानं हे सुचलं फार चांगलं झालं. असं प्रत्येकाला सुचलं पाहिजे की बाबा न रे आता तुम्ही मला घेऊन निघालाय, घरी तर नाही मला मिळालं गंगेचं आंघोळ स्नान यमुनाचं, तर आता जाता जाता चाललोय आकाश मार्गात, हे तर मला दोन मिनिटं स्नान करू द्या, मग घेऊन चला पुढं, तेवढंच माझं पाप कमी होईल, मला चांगला जन्म मिळेल. आ जे करीती नित्य स्नान आणि करीती अन्नदान, क्षुधित पात्र अन्नाशी दान, तृषित सुलक्षण जळाशी पात्र, आ वस्त्रदानाशी नग्न पात्र, धनदानाशी ऋषीवर, कष्टे मिळवणी द्रव्य समग्र घरी पुरवणी ठेविती. बघा पूर्वीचे माणसं पन्नास वर्ष शंभर वर्ष माणसं बसून खातील एवढं द्रव्य भूमीमध्ये पुरून ठेवायचे. मग कोण कसं ठेवायचा? ही सावली भिंतीची तूर आली इथं ठेवलं. अरे पण महिना बदलला, वार बदलला, काळ बदलला, ते सावली मागं पुढं होतेच की, मग ते दुसऱ्या धन धन प्राप्त होते, त्याच्या बापाला भेटत नाही त्यानं करून सुद्धा. म्हणून धन साठवा, पण त्याचा चांगल्यासाठी उपयोग करा. आणि मागं ते तुम्ही धन साठवलं, मागं राहिलं आणि तर पोरांनी वाईट मार्ग पत्करला आणि ते धनाचा जर नाश केला तर अजून तिथं डुबक्या खायला होते, ती सोडत नाही ती. म्हणून आपलं धन इथं ठेवत असताना कसं ठेवलं पाहिजे? त्याचा त्या धनाचा विजय झाला पाहिजे. त्या धनाचा चांगला मुलांनी उपयोग केला पाहिजे आणि तिथं तुम्ही पायरी एक एक चढली पाहिजे पुण्याची. आ वस्त्रदानाशी आ ऐसे जे सद्धर्म विमुख त्यांचा ऐसा प्रकार देख, जे आपुले धन सकळिक धर्मार्थानेक वेचिती सदा. काय काय लोक असतात कुणालाच ठेवत नाहीत. कुणाच्या म्हणते पोरण बाळान कुणाच्या पोरी मला आश्रमाला दान देऊन टाकायचं आहे, किंवा एखाद्या तीर्थाला दान धर्म करायचा आहे, किंवा धर्मशाळामध्ये मला दान धर्म करायचा आहे, किंवा देवाला देवाच्या नावाने द्यायचं आहे, सगळं दान आहे ते. तर त्यांचा उद्धार होतो त्या ठिकाणी. त्यांना यमलोक प्राप्त जरी झाला तरी दोन मिनिटात परत वैकुंठ प्राप्त होते, कैलास प्राप्त होतो. त्याचंच खरं आहे, मायेत राहणारचं काय खरं नाही. हा माझे अंश असती जाण, ते मेल्यावरी माझे स्थान पावती जाण खगपते. काय सांगितलं भगवंताने? म्हणले हे गरुडा, माझी भक्ती करणारे लोक, भगवान विष्णू सांगतायत, आमच्या हरिहराचे ब्रह्माची आमच्या अनेक अवतारांची भक्ती करणारे माझ्याच ठिकाणी येणार, त्यांना यम टच सुद्धा करू शकत नाही आणि तुला न्यायला आलंय म्हणू बी शकत नाही. का? त्याच्याकडे तेवढी पॉवर पाहिजे. चांगली नोकरी मिळण्यासाठी कशी? शिक्षणाची पॉवर, पैशाची पॉवर, वसुलीची पॉवर, तसं तिथं बी पॉवर लागते. कशाची लागते? पुण्याची पॉवर लागते, भक्ती मार्गाची पॉवर लागते रे बाबानो. आ या षष्ठाध्यायी निरूपण आ नरक संस्था सांगितली पूर्ण. इथं अनेक संस्था आहेत, पैशा पाण्याच्या बँका बिंका सगळं आहेत, पण तिथं नरकांची संस्था असते अनेक नावाची. प्रत्येक यातना दारुण अनुक्रमान निवेदिल्या. ह्या भूतलावरची माहिती बी देवाला आहे, तिथली माहिती देवाला आहे. गंगा येत आहे, बागरी पाताळात आहे, मणिकर्णिका कुठं आहे, देवाला सगळंच माहिती आहे हो, त्यांनाच बनवलंय सगळं हे. हा प्रलय करता येतोच आहे आणि निर्माण करता येतोच आहे. आहे पाहोनी ऐकोनी आ पापनाचरावे मनोजांनी. बघ किती मस्त सांगितलं. कमीत कमी ऐकल्यावर तरी सावध व्हावं. झालं गेलं गंगा अर्पण असं म्हणणं होत नाही, पण म्हणावं तरी, पण होत असतं का. गंगा स्नान हे शुद्धता. एक वेळ जरी गंगेचं नाव घेतलं दिवसातून तरी गंगा स्नान केल्या समान असतं आणि पापाचा नाश झाल्याशिवाय राहत नाही. इतकं तिचं तत्व आहे. आ हे पाहुनी ऐकोनी पाप नाचरावे मनुजांनी, माधव निवेदी गरुडा लागुनी, सूत मुनी प्रती माधव म्हणे. हा लेखक सांगतोय, नारायणाने सांगितलं गरुडाला, मी जे सांगतोय ते सत्य आहे. आ इति श्री गरुडपुराणे प्रेतकल्पे गरुड नारायण संवादे नरक वर्णनम नाम षष्ठोऽध्यायः. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु. ओम गोविंद गोपाल महाराज की जय.